लोणंदमध्ये हॉटेल द्वारकाचा गोटेमाळ येथील उद्घाटन सोहळा संपन्न. लोणंद शहरातील हॉटेल द्वारकाचं भव्य उद्घाटन जिल्हा परिषद समाज कल्याणचे माजी सभापती आनंदराव शेळके पाटील यांच्या शुभहस्ते व नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या प्रमुख उपस्थितीत थाटामाटात संपन्न झाला. उद्घाटन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हर्षवर्धन शेळके पाटील यांनी केलं. हेब्बार कुटुंबियांकडून पाहुण्यांचं शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य, नगरपंचायतीचे विविध नगरसेवक, माजी नगरसेवक, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पत्रकार बंधू बहुसंख्येने उपस्थित होते. khabargavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
प्युअर व्हेज या हॉटेलच्या शुभारंभासाठी उपस्थित असलेले आपले सर्व लोणंद शहरातील प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर या हॉटेलचे प्रोप्रायटर आमचे मित्र दीपेश हेब्बार, याच्यावरती याच्या कुटुंबियांवरती प्रेम करणारे सर्व त्याचे हितचिंतक, या सर्वांचं मी हेब्बार कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. या हॉटेल शुभारंभासाठी खरं तर आपण सर्वजण वेळात वेळ खर्च करून उपस्थित राहिलात. आजच्या या नाईट फीडर्स या नावाने आपली नवीन छोटीशी शाखा त्या ठिकाणी सुरू केली होती, परंतु त्याचं रूपांतर एवढं मोठं झालं की सायंकाळी 5 नंतर ते सकाळी 5 वाजेपर्यंत पुणे येथील कात्रज सहकारनगरपर्यंत भारती विद्यापीठ परिसर असेल या ठिकाणी लागणारे सर्व फूड आयटम, जेवणाचं साहित्य त्या ठिकाणी तो पुरवलं जायचं. त्यासाठी त्यांनी जे जे नॅशनल लेवलचे ॲप्स आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी घेतले होते. त्याचा एक दिवसाचा टर्नओव्हर त्या ठिकाणी 50,000पर्यंत त्या ठिकाणी जात होता. परंतु कोविड काळामध्ये सर्वच आपल्या व्यवसायांवरती पूर्ण जगावरती कोविडचं साम्राज्य आल्यानंतर त्यामध्ये मित्राला त्या ठिकाणी थांबावं लागलं. पुन्हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्यामुळे आणि प्रेमामुळे त्यांनी या व्यवसायामध्ये उभारी घेऊन आपल्या लोणंद नगरीमध्येच हा व्यवसाय नव्याने त्या ठिकाणी थाटण्याचा निश्चय केला आणि सर्वांच्या साथीने आज ते सत्यात रूपांतर त्याचं होऊन आज त्याचा सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ त्या ठिकाणी झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्याचं आणि त्याच्या कुटुंबाला धन्यवाद देतो की लोणंदला खरं तर या व्यवसायाची गरज होती. 2-3 अतिशय चांगले लोणंदमध्ये याचे व्हेज हॉटेल आहेत, परंतु अजून एक गरजेचं त्या ठिकाणी होतं सर्व सोयीयुक्त हे प्युअर व्हेज हॉटेल आपल्या आजपासून लोणंद नगरीसाठी मिळालेलं आहे. मी पुन्हा एकदा त्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.